आई-वडील जे आपल्याला जन्म देतात, जगात वावरण्यासाठी, घडण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी प्रयत्न करतात, पण बऱ्याचदा स्वतःच्या स्वार्थासाठी काही जण या आईवडिलांचाच जीव घ्यायला सुद्धा धजावत नाहीत. नागपुरातही अशीच काहीशी घटना समोर आली. नागपुरातील कपिल नगर पोलीस स्टेशन अंतर्गत खसारा परिसरामध्ये मुलानंच जन्मदात्या आई-वडिलांची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लीलाधर डाखोळे आणि अरुणा डाखोळे खसारा परिसरात आपल्या दोन मुलांसह राहायचे. त्यांच्या मुलाचं नाव उत्कर्ष डाखोळे. लीलाधर डाखोळे कोराडी थर्मल प्लांटमध्ये टेक्निशियन होते, तर आई अरुणा डाखोळे प्रायमरी शाळेत शिक्षिका होत्या. उत्कर्ष गेल्या सहा वर्षांपासून इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये शिकत होता. मात्र त्याचे काही पेपर सतत बॅक राहायचे. वारंवार नापास होत असल्यानं आई वडिलांनी त्याला दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ किंवा दुसरं शिक्षण घेण्याकरता सांगितलं. एवढंच नाही इतर काही करण्याचाही आग्रह करत होते, पण आई वडिलांच्या याच सारख्या बोलण्यामुळे उत्कर्ष वैतागला. त्याचे आई वडिलांसोबत सतत वाद व्हायचे, सतत खटके उडायचे. यातच सव्वीस डिसेंबरला दुपारी उत्कर्ष आणि त्याच्या आईमध्येही वाद झाला आणि याच रागातून त्यानं दुपारी एक वाजता आईची गळा दाबून हत्या केल्याचं सांगितलं. त्यानंतर वडील त्यावेळी घरी नव्हते. संध्याकाळी पाच वाजता जेव्हा वडील आले तेव्हा त्याने हा सगळा प्रकार पाहिला आणि उत्कर्षनं वडिलांनाही सोडलं नाही. त्यांना आपल्या वडिलांवरती चाकूनं वार करत त्यांची हत्या केली. ही हत्या सव्वीस डिसेंबरला झाली, पण कोणालाही माहीत नव्हतं. वडिलांची हत्या केल्यानंतर त्यानं बहिणीला, जी कॉलेजमधून आली होती, तिला बाहेरूनच पिक केलं आणि बेलवाडी इथे राहणाऱ्या काकांच्या घरी घेऊन गेला. आई वडील मेडिटेशन करता बेंगळुरूला गेल्याचं त्याने सांगितलं. तिथे मोबाईल अलाउड नाही, काही दिवसात ते परत येतील असंही तो बोलला. यावर कोणीही त्याला उलट प्रश्न देखील विचारला नाही, पण त्याची बहीण त्याला सारखे प्रश्न विचारत होती. वडिलांचा फोनही उत्कर्षनं स्वतःकडे ठेवला होता आणि याच फोनवरून त्यानं हत्येच्या दुसऱ्या दिवशी एक मेसेजही आपल्या बहिणीला टाकला की आम्ही पाच तारखेपर्यंत परत येऊ. बहिणीनं घरी जाऊ नये म्हणून त्यानं शक्कल लढवली, कारण त्याला माहीत होतं आपली बहीण जर घरी गेली तर आपला भंडाफोड होणार. यासाठी तो कारनं रोज बहिणीला काकांच्या घरून कॉलेजला सोडायचा. तिथंच तो कॉलेजच्या बाहेर दिवसभर थांबायचा आणि तिचं कॉलेज संपलं की तसाच गाडीत बसवून तिला काकांच्या घरी घेऊन जायचा. पण पाच दिवसानंतर जेव्हा घरातून घाण वास यायला लागला तेव्हा शेजारच्यांनी पोलिसांना ही माहिती सांगितली आणि तेव्हा हा धक्कादायक प्रकार समोर आला. उत्कर्षच्या म्हणण्यानुसार त्यांना आईची गळा घोटून हत्या केली, पण घरात अनेक ठिकाणी रक्त सापडल्यानं पोलिसांना शंका येते. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखीन काय समोर येतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी आपलं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.